अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. 16 जून 2025 रोजी नागरिक मंच गडहिंग्लज यांच्याकडून मॉर्निंग फुटपाथ वॉकचे नियोजन करण्यात आलं होतं. सकाळी 7 वाजता गडहिंग्लज नगरपालिकापासून ते मार्केट यार्ड संकेश्वर रोडपर्यंत फुटपाथ वॉक करण्यात आलं. यावेळी फुटपाथवर चालण्यासाठी येणाऱ्या अडचणी, फुटपाथवर झालेले अतिक्रमण इत्यादी बाबी समजून घेतल्या. या सर्व अडचणी नागरिक मंचकडून संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे निदर्शनास आणून त्यावर उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न केले जातील. यावेळी नागरिक मंचचे अध्यक्ष बाबासाहेब आजरी, मनसे अध्यक्ष नागेशराव चौगले, डॉक्टर MS Belgundri, शेतकरी संघटना प्रमुख राजेंद्र गड्ड्यानावर, डॉक्टर सुप्रिया रुद्रापगोळ, संदीप कागवाडे, डॉक्टर विजय रुद्रापगोळ, ज्येष्ठ नागरिक रामकुमार सावंत, बाळासाहेब पोतदार, यशवंत यमगेकर यासह अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. काळभैरी रोडवरील मोर्डी कॉलनी नागरी सुविधापासून वंचित. गडहिंग्लज शहरातील काळभैरी रोडवरील मोर्डी कॉलनी ही एकेकाळची बड्याचीवाडी हद्दीतील वसाहत असली तरी नगरपालिका हद्दीत येऊनही जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटून गेला, परंतु अद्यापही रस्ता, गटर किंवा पाण्याची पाईपलाईन करण्यात आलेली नाही. रस्त्याची इतकी दुरावस्था आहे की पावसाळ्यातील 4 महिने नागरिकांना चिखलातून पायपीट करावी लागते. गटरची सुविधा नसल्याने पावसाच्या पाण्यासह सांडपाणीही रस्त्यावरून वाहत आहे. रस्ता आणि गटर नसल्यामुळं स्वच्छता कर्मचारी कधीही तिकडं फिरकत नाहीत. त्यामुळे नागरिकांना स्वतःचा किंवा खाजगी मजूर लावून स्वच्छता करून घ्यावी लागते. स्वतःची पाईपलाईन नसल्यामुळं शेजारच्या धनगर मंदिर गल्लीतून स्वतः अर्धी पाईपलाईन टाकून पाणी आणावं लागतं. अंतर वाढल्याने पुरेसे पाणीही उपलब्ध होत नाही. रस्ता आणि गटर करून मिळावे म्हणून यापूर्वी नागरिकांनी 5 ते 6 वेळा प्रशासनाला भेटून निवेदन दिलं आहे. तरीही मोर्डी कॉलनी नागरी सुविधापासून वंचित का ठेवली जात आहे असा प्रश्न नागरिकांना पडला. राजकीय पुढाऱ्यांनी विकास कामासाठी आणलेला फंड काळभैरी रोडवरील एकही घर नसल्याने प्लॉटिंगमध्ये डांबरी रस्ते करण्यासाठी खर्च करण्यात आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तसेच शहरातील अनेक ठिकाणी चांगले रस्ते असूनही त्यावर पुन्हा पुन्हा डांबरीकरण करण्याचे उद्योग सुरू आहेत. पालिका प्रशासनाने नागरी सुविधापासून वंचित असलेल्या अशा वसाहतीकडे आता तरी लक्ष द्यावं व भावी नगरसेवकांनीही यात लक्ष घालावं हीच नागरिकांची प्रामाणिक भावना आहे. माणगाव आरोग्य केंद्राअंतर्गत हिवताप जनजागरण मोहीम, जलजन्य व कीटकजन्य आजाराबाबत प्रबोधन, आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा. माणगाव आरोग्य केंद्राअंतर्गत उपकेंद्र सुंडी, तांबुळवाडी, ढोलगरवाडी, माणगाव, कारवे, रामपूर आदी ठिकाणी हिवताप जनजागरण मोहीम सुरू करण्यात आली.
जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर BD Somjal, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विघ्नेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जलजन्य व कीटकजन्य आजाराबाबत प्रबोधन करण्यात येत आहे. हनुमान विद्यालय करंजगाव येथे आरोग्य सेविका शुभांगी पाटील यांनी हिवताप जनजागरण मोहीम, एड्स, कुष्ठरोग, क्षयरोग, कावीळ व जलजन्य तसेच कीटकजन्य आजाराबाबत माहिती दिली. यावेळी त्या म्हणाल्या की कीटकजन्य साथीच्या आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी घरातील स्वच्छतेबरोबरच परिसरातील स्वच्छता महत्त्वाची आहे. त्यामध्ये घराशेजारील फुटके डबे, टायर यांची योग्य विल्हेवाट लावावी, जेणेकरून डासाची उत्पत्ती होणार नाही व घरातील खर्चाची भांडी, हौद, बॅरेल इत्यादी आठवड्यातून एकदा स्वच्छ व कोरडी करून वापरावीत व आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. यावेळी बाबू नेसरकर, परशुराम गोरल, मारुती गावडे, रुक्माना गोरल, धोंडीबा शिटियाळकर, श्रावण गावडे उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्राचार्य S J. Sutar, GR Bamne, ML Metkar, RR Kamble, AM Gawade व आशा सेविका मनीषा जाधव यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.